Hello guys, this is me. आज मी माझ्या कॉलेजमध्ये सहभागी झालेल्या पहिल्या NSS कार्यक्रमाचा अनुभव तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर नेहमीप्रमाणे मस्त मेट्रोची सैर करत मी कॉलेजमध्ये पोहोचले. तिथे मैत्रिणींना भेटून आम्ही थेट ऑडिटोरियममध्ये जाऊन बसलो. आजचा कार्यक्रम होता संविधान दिन, आपल्या देशासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस. कार्यक्रमाची सुरुवात एका माहितीपूर्ण व्हिडिओनी झाली. त्यानंतर सर्व चीफ गेस्ट आणि कॉलेज कमिटी मेंबर्स यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून कार्यक्रमाचा शुभारंभ केला. यानंतर आपल्या भारतीय संविधानाची कहाणी देखील आम्हाला ऐकायला भेटली आणि आमच्या प्रिन्सिपल निवेदिता एकबोटे मॅडम यांचं प्रेरणादायी भाषणसुद्धा आम्ही ऐकलं. स्टेजवर आज अनेक मान्यवर पाहुणे आले होते आणि विशेष म्हणजे अनेक महिला पाहुण्या देखील उपस्थित होत्या. त्यांना पाहून पुन्हा एकदा जाणवलं की आजच्या भारतात मुली मुलांपेक्षा काही कमी नाहीत. कार्यक्रमातील सर्वात खास भाग होता ॲडव्होकेट स्वारदा कबनूरकर यांचा, जे की advocate, cyber lawyer, ethical hacker, hacking forensic investigator, cellphone forensic investigator आणि सायबर क्राईम इन्व्हेस्टिगेशन एक्सपर्ट आहेत. त्यांनी आम्हाला सायबर सिक्युरिटी आणि सायबर क्राईमविषयी खूप महत्त्वपूर्ण माहिती दिली. आपण रोज वापरत असलेला मोबाईल फोन आपल्यासाठी किती उपयोगी आणि त्याचबरोबर किती धोकादायक ठरू शकतो, हे त्यांच्या सेशनमुळे आम्हाला खूप स्पष्ट झालं. एकूणच सांगायचं तर आजचा संविधान दिनाचा कार्यक्रम ज्ञानाने समृद्ध, प्रेरणादायी आणि खूप शिकण्यासारखा होता. माझा पहिला NSS अनुभव अतिशय सुंदर ठरला. बाकी भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.